नगर जिल्हा.
अच्छा, काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या अठरा आहेत. यांनी आम्हाला गाजर दाखवलंय सरकारने. आज आम्हाला पॉइझन घ्यायची वेळ या सरकारने आली आणली आणि पंचवीस तारखेला मध्यस्थी अब्दुल सत्तार साहेबांनी केली, आम्हाला शब्द दिला कॅबिनेटच्या मीटिंग मध्ये तुमच्या मागण्या मान्य होत्या. आज परत आमच्या दिव्यांगाला इथं यावं लागलं उन्हातानाचं, मारायला बसलं हे सरकार आम्हाला. लाखोनी संख्या आहे आमची, आमची जबाबदारी नाही का यांची? आम्ही घटक नाहोत का समाजाचा? आणि इथं हे उभे केलेत आम्हाला अडवायला पाण्याचा थेंब नाही आम्हाला उन्हात.
अहो, ज्याला भूक लागली त्याला अन्न द्याय ना, ज्याला भूक नाही त्याला अन्न देतात.
तुम्ही येशीमध्ये राहता.
हा? अहो, ज्याला भूक लागली त्याला अन्न खायला द्या.
या सरकारकडे न्याय आहे का? तुम्ही नुसतं मतदानापुरता आमचा उपयोग करता का? तुम्हाला नुसतं वोटर पाहिजेत का? त्यांची जबाबदारी नको का? किती खोटारडे आहेत तुम्ही. अडीच लाख दिव्यांग स- संभाजीनगरला आलेले, एक लाख दिव्यांग मुंबईला आले. तुम्ही रेल्वे स्टेशनला पोलिसाच्या धाकात नेऊन सोडले. किती त्रास देणार आम्हाला? आम्ही बी शांत बसणार नाही. आमच्या नेत्याचा जो आदेश हो, आज कोणाचा तरी बळी जाईल इथं, नाही तर आम्हाला न्याय मिळेल.
चला करा बॅरिगेट मोकळं करा.